आयुष्यात मोठं व्हायचंय.
विकास होत राहील पण जीव वाचले पाहिजेत, लोकांचे जीव वाचवणं ही आमची प्राथमिकता, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. महाराष्ट्राचा ऑक्सिजनचा पुरवठा दोनशे मेट्रिक टन न वाढवा, ठाकरे सरकारची पत्र लिहून केंद्र सरकारकडे विनंती. सोळा जिल्ह्यांना ऑक्सिजनची मोठी गरज असल्यामुळे जवळच्या ठिकाणाहून ऑक्सिजन पुरवठा करण्याचं आवाहन. केंद्र सरकार डोळेझाक करू शकतं पण कोर्ट नाही. ऑक्सिजनच्या पुरवठ्यावरून दिल्ली हायकोर्टानं केंद्र सरकारला पुन्हा फटकारलं. दिल्लीला सातशे मेट्रिक टन ऑक्सिजन पुरवठा करण्याचे निर्देश. बारामतीसह सातारा आणि नगर शहरात कडक लॉकडाऊन. रुग्णालय, मेडिकल वगळता सगळी दुकानं बंद. भाजीपाला आणि किराणा यांच्यासाठी केवळ होम डिलिव्हरीसाठी परवानगी. बीडमध्ये आज मध्यरात्रीपासून तर कोल्हापुरात उद्या दुपारपासून कडक लॉकडाऊन, फक्त अत्यावश्यक सेवांनाच परवानगी. आयपीएलचे उर्वरित सामने रद्द, बीसीसीआयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांची माहिती. वाढत्या कोरोना फैलावानं घेतला निर्णय. बीसीसीआयचं एमसीएच्या पावलावर पाऊल, कोरोनामुळे एमपीएलना याआधीच रद्द केलेली आहे स्पर्धा. मिलिंद नार्वेकर आणि विजय पाटील यांचा निर्णय. पत्रकारांना फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देऊन तातडीनं त्यांचं लसीकरण करा, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. चंद्रकांत पाटील छगन भुजबळांची तात्काळ माफी मागा, हसन मुश्रीफ यांची मागणी. भुजबळ ज्येष्ठ नेते, त्यांचा अनादर सहन करणार नाही.
तात्काळ आमचे ज्येष्ठ नेते भुजबळांची माफी मागितली पाहिजे.
बंगालमध्ये पुन्हा हिंसाचार भडकला. भाजप नेते सौमित्र अटांवर हल्ला, तृणमूलनं हल्ला केल्याचा भाजपचा आरोप. पश्चिम बंगालमधील निवडणुका नेहमीच रक्तरंजित, पण ममता दिदींनी हे शांत केलं पाहिजे, संजय राऊत यांचं वक्तव्य. हिंसाचार भडकवण्यामागे कुणाचा हात हेही शोधण्याची मागणी. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांचा आज कोलकाता दौरा. हिंसाचारातील जखमी कार्यकर्त्यांची घेणार भेट, तर हिंसाचाराचा निषेध करत भाजप उद्या करणार धरणं आंदोलन. कंगना रनौतला ट्विटरचा दणका, ट्विटर अकाउंट कायमस्वरूपी सस्पेंड, वारंवार द्वेषपूर्ण ट्विट्स करत असल्यामुळे कारवाई. देशानं अजून कोरोना फैलाव पाहिला नाही, म्हणूनच भाजपाकडून सुपर स्प्रेडर धरणं आंदोलन. शिवसेना खासदार प्रियंका चतुर्वेदी यांचा भाजपला टोला. भारताची चिंता आणखी वाढणार, मे महिन्यात कोरोना देशभरात थैमान घालणार, वैज्ञानिकांचा इशारा. भारताच्या आंध्र प्रदेशात सापडला कोरोनाचा नवा एपी स्ट्रेन, संक्रमणाचा धोका पंधरा पट जास्त, तीन ते चार दिवसातच प्रकृती होते गंभीर.
दीपिका पदुकोणच्या कुटुंबात कोरोनाचा शिरकाव. दीपिकाचे वडील प्रकाश पदुकोण यांना कोरोनाची लागण, रुग्णालयामध्ये दाखल. दीपिकाची आई आणि बहीण होम क्वारंटाईन. भाजप खासदार सुजय विखे यांनी आणलेल्या रेमडेसिवीर प्रकरणी अहवाल सादर करा, औरंगाबाद हायकोर्टाचे आदेश. रेमडेसिवीर वाटणाऱ्या इतर नेत्यांवर देखील कारवाईची मागणी. मन की बात आहे पण मनातलं नाही, मुख्यमंत्री आहेत पण रस्त्यावर नाहीत, मनसेचा केंद्रासह राज्य सरकारवर निशाणा.
खाटा आहेत पण ऑक्सिजन नाही, उपचार आहेत पण औषधं नाहीत, आणि लोकांनी करायचं काय यामध्ये, याच्याबद्दल सरकार बोलायला तयार नाही.
अदर पुनावाला यांना महाराष्ट्रातून कोणी धमकी देऊ शकत नाही, ती आपली परंपरा नाही, संजय राऊतांचं वक्तव्य. पण धमकीची बाब गंभीर, केंद्र आणि राज्य सरकारनं दखल घ्यावी अशी मागणी. मुंबईमध्ये ड्राईव्ह इन व्हॅक्सिनेशन सुरू. कोहिनूर पार्किंगमध्ये लसीकरणाला सुरुवात. दिवसाला दोनशे जणांना मिळणार लस.